नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. सत्तावीस अठ्ठावीस तारखेला कोर्स आहे हे तुम्हाला आता रोज ऐकून माहीत असेल. ज्याला कोणाला चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी phone number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven. आज शनिवार असूनही अख्खा दिवस मार्केट होतं, त्याच्यामध्ये बरेच रिझल्ट लागले, त्यामुळे आज संध्याकाळचा व्हिडिओ मी देते. पण आता सोमवारी मार्केट असणार नाही, त्यामुळे रविवार आणि सोमवार असे दोन दिवस व्हिडिओ दिले जाणार नाही. नाहीतर नेहमी शनिवार रविवार दिले जात नाहीत. या आठवड्यात रविवार सोमवार असे व्हिडिओ दिले जाणार नाहीत. आज जे काही रिझल्ट लागले ते आपण पाहूया. पहिल्यांदा गोदावरी पॉवरला छत्तीसगड पर्यावरण विभागाकडून या रायपूर प्लांटच्या क्षमता विस्ताराला मंजुरी मिळाली. कोटक बँकेचा रिझल्ट लागला. कोटक बँकेचे प्रॉफिट तीन हजार पाच कोटी, पूर्वीचे दोन हजार सातशे एक्याण्णव कोटी. Gross N P A quarter on quarter किंचित वाढले, पूर्वी एक पॉईंट बहात्तर होते, आता एक पॉईंट त्र्याहत्तर झाले. नेट एन पी ए मात्र कमी झाले, पूर्वीचे पॉईंट सदतीस होते, आता पॉईंट चौतीस झाले. नेट इंटरेस्ट इन्कम सहा हजार पाचशे चोपन्न कोटी, प्रोव्हिजन्स पाचशे एकोणऐंशी कोटी, नेट इंटरेस्ट मार्जिन पाच पॉईंट बावीस टक्के, स्लिपेजेस एक हजार एकशे सत्याहत्तर कोटी, डिपॉझिट्स अठरा पॉईंट सहा टक्क्यांनी वाढली. आरती सर्फॅक्टंट्स यांचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिनही वाढलं. ॲस्ट्राझेनेका यांना अँडेक्सकेंट या औषधाला सेंट्रल ड ड्रग स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशनकडून त्याच्यासाठी जे केमिकल लागतं ते आयात करायला परवानगी मिळाली. I D B आयचा रिझल्ट लागला. I D B आयचे प्रॉफिट्स नऊशे सत्तावीस कोटीवरनं एक हजार चारशे अठ्ठावन्न कोटी, त्यांची मार्जिन्स फक्त कमी झाले आहेत, चार पॉईंट नव्वदवरनं चार पॉईंट एकोणसत्तर. नेट इंटरेस्ट इन्कम त्यांचं दोन हजार नऊशे पंचवीसवरनं तीन हजार चारशे चौतीस कोटी एवढं झालं. I R E D A यांचं प्रॉफिट वाढलं दोनशे एकवरनं तीनशे छत्तीस आणि नेट इंटरेस्ट इन्कम त्यांचं वाढलं तीनशे तेवीसवरनं चारशे अठ्ठेचाळीस एवढं झालं. युनियन बँकेचा रिझल्ट चांगला आला. युनियन बँकेचे प्रॉफिट्स वाढले, त्यांचं नेट इंटरेस्ट इन्कमही वाढलं, लोन ग्रोथ चांगली झाली आणि एन पी ए कमी झाले. सुंदर रिझल्ट लागला युनियन बँकेचा. कॅनफिना होम्स, कॅनफिना होम्सचाही रिझल्ट चांगला लागला, प्रॉफिट वाढले, नेट इंटरेस्ट इन्कमही वाढलं आणि एन पी ए कमी झाले, नेट आणि ग्रॉस दोन्हीही. जे के सिमेंटचा सुंदर रिझल्ट लागला. जे के सिमेंटचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, प्रॉफिट दोनशे चौऱ्याऐंशी कोटी, रेव्हेन्यू दोन हजार नऊशे पस्तीस कोटी आणि मार्जिन एकवीस पॉईंट तीन टक्के. शेषशाही पेपरचा खराब रिझल्ट लागला. प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळंच कमी झालं. भारती एअरटेलची सबसिडियरी आहे हेक्झाकॉम. हेक्झाकॉममध्ये सरकारचा स्टेक आहे तीस टक्के. तर आता या कंपनीचा I P O आणला जाणार आहे. या कंपनीचं व्हॅल्युएशन वीस हजार कोटी एवढं केलं गेलं आहे. I C I C I bank यांचा रिझल्ट लागला. त्यांचे प्रॉफिट्स दहा हजार दोनशे एकाहत्तर कोटी, ते तेवीस पॉईंट पाच टक्क्यांनी वाढलेत. एन पी ए कमी झाले दोन पॉईंट अठ्ठेचाळीसवरनं दोन पॉईंट तीस. नेट इंटरेस्ट इन्कम अठरा हजार सहाशे एकोणऐंशी कोटी, त्यामध्ये तेरा टक्क्यांनी वाढ दिसते आहे.
Persistent systems. Persistent system हे एका शेअरचं दोन शेअरमध्ये विभागणी करणार आहेत. बत्तीस रुपये एवढा त्यांनी लाभांश किंवा डिव्हिडंड दिला आहे. त्यांचं प्रॉफिट दोनशे शहाऐंशी कोटी झालं, पूर्वीचं दोनशे त्रेसष्ट कोटी होतं. त्यांचं उत्पन्न दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव कोटी झालं, पूर्वीचं दोन हजार चारशे बारा कोटी एवढं होतं. I D F C first. I D F C फर्स्टचं profit जे आहे ते अठरा टक्क्यांनी वाढलं, सातशे सोळा कोटी झालं, पूर्वीचं सहाशे पाच कोटी होतं. नेट इंटरेस्ट इन्कम तीस टक्क्यांनी वाढलं, पूर्वीचं तीन हजार दोनशे शहाऐंशी, आता झालं चार हजार दोनशे सत्याऐंशी. अदर इन्कम बत्तीस टक्क्यांनी वाढलं, पूर्वी अदर इन्कम एक हजार एकशे बावन्न कोटी एवढं होतं, आता ते एक हजार पाचशे सतरा कोटी एवढं झालं आहे. बरेच रिझल्ट लागले, पण आज मार्केटला व्हॉल्यूम कमी होतो, त्यामुळे त्याचा एवढा परिणाम दिसला नाही. तर या सगळ्या रिझल्टचा परिणाम आपल्याला मंगळवारी जेव्हा मार्केट उघडेल तेव्हा पाहायला मिळेल. उद्या आणि परवा म्हणजे रविवार आणि सोमवार दोन दिवस मार्केटला सुट्टी आहे. रामप्रभू प्रतिष्ठापनेमुळे सोमवारी सुट्टी आहे, उद्या रेग्युलर सुट्टी असतेच. तर आता आपण भेटूया मंगळवारी सकाळच्या व्हिडिओमध्ये. अरे अच्छा, पण तुम्हाला मी एक शब्द सांगत असते, आज विसरले. आज जो शब्द सांगायचा आहे तो रिलायन्स जिओच्या रिझल्टच्या संदर्भात आरपूज म्हणून आपण एक शब्द पाहिला, A R P U, ARPU. आता ARPU म्हणजे काय, तर ॲव्हरेज रेव्हेन्यू पर युनिट किंवा per user, average revenue per user किंवा ॲव्हरेज रेव्हेन्यू पर युनिट. तर जे टेलिकॉमच्या कंपन्यांना फायदा होत असतो तो काही फक्त आपण फोन करतो फोनच्या चार्जेसचा फायदा नसतो. त्यांनी काही गेम टाकलेले असतात, ते गेम लोक वापरतात, त्याच्यामुळे फायदा होतो. काही ॲडव्हर्टाइजमेंट्स येतात, त्या ॲडव्हर्टाइजमेंटचा फायदा होतो. काही जणं इंटरनेटचं पण काम करतात, त्याचा फायदा होतो. रोमिंग चार्जेस असतात, त्याचा फायदा होतो. किंवा एका एरियातून दुसऱ्या एरियामध्ये दुसरा कोणी असेल, दुसऱ्या कंपनीच्या माणसाला तो एरिया मिळाला नसेल तर त्याचा फोन त्या एरियामध्ये ट्रान्सफर करून देणं हाही फायदा मिळतो. म्हणजे प्रत्येक युजरकडून किती फायदा मिळतो त्याला आरपूज म्हणतात. ते आरपूज रिलायन्स जिओचे एकशे एक्क्याऐंशी आलेले आहेत, त्याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. हा एक नवीन शब्द किंवा टेलिकॉम कंपन्यांचा रिझल्ट समजण्यासाठी आरपूज हा महत्त्वाचा विभाग आहे. आता आपण भेटूया मंगळवारी सकाळच्या व्हिडिओमध्ये. नमस्ते.